मराठा लग्न अक्षदा हा एक सामाजिक प्लॅटफॉर्म असलेल्या व कुठलाच व्यवसाय नसलेल्या ॲप्लिकेशनमध्ये दररोज नवनवीन बायोडाटा अपलोड होत असतात. ॲप्लिकेशनवर गेल्या आठवड्याभरात नोंद झालेल्या नवीन स्थळांची ही माहिती. हे जळगाव जिल्ह्यातील मुलीचं स्थळ आहे. जन्मवर्ष एकोणावीसशे सत्त्याण्णव, स्थळाचा I D क्रमांक एकशे नऊ एकोणनव्वद असून मराठा लग्न अक्षदावर स्थळ पाहण्यासाठी कुठलेही शुल्क मागत नाही. दुसरं स्थळ एकशे नऊ स्थळ असून वैद्यकीय व्यवसायाशी संबंधित हे स्थळ आहे. यासोबतच एकशे नऊ ऐंशी, एकशे नऊ ब्याऐंशी, एकशे नऊ शहाऐंशी, एकशे नऊ सत्याऐंशी ही सर्व स्थळं मुलींची असून स्क्रीनवर प्रसिद्ध होणारे फोटो किंवा मजकूर या सत्यतेवर आधारित असेलच असं नाही. मराठा लग्न अक्षदा परस्पर कोणाचेही मोबाईल नंबर किंवा बायोडाटा कोणालाही शेअर करत नाही किंवा आम्ही लग्न जुळवतो असा दावाही कुठेच कोणालाही करत नाही किंवा कुणालाही कुठल्याच गोष्टीसाठी पैशाची मागणी करत नाही. तेव्हाच आपण प्ले स्टोअरवर जाऊन मराठा लग्न अक्षता हे ॲप डाउनलोड करावं, त्यावरील व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करावे. धन्यवाद.